नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विद्यार्थ्यांनो, आज आपण आठवी भूगोल यामधला नववा धडा आहे नकाशा प्रमाण. तर या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओज इथून पुढे अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन मिळेल, तेही बघता येतील. So let's start. आता याच्यामध्ये प्रश्न पहिला, त्यातील प्रश्न अ, खालील बाबींच्या नकाशांचे बृहत् प्रमाण नकाशा व लघु प्रमाण नकाशा असे वर्गीकरण करा. तर इथे दिलेले आहेत इमारत, शाळा, भारत देश, चर्च, मॉल, जगाचा नकाशा, बगीचा, दवाखाना, महाराष्ट्र राज्य, रात्रीचे उत्तर आकाश. तर यामध्ये बृहत प्रमाण नकाशामध्ये कोणाकोणाची लिस्ट येणार? इमारत, शाळा, चर्च, मॉल, बगीचा आणि दवाखाना या सगळ्याची लिस्ट येते या बृहत प्रमाण नकाशामध्ये. आणि लघु प्रमाण नकाशामध्ये येतं भारत देश, जगाचा नकाशा, महाराष्ट्र राज्य आणि रात्रीचे उत्तर आकाश. पुढचा प्रश्न, एक सेंटीमीटर बरोबर शंभर मीटर व एक सेंटीमीटर बरोबर शंभर किलोमीटर अशा प्रमाणाचे दोन नकाशे आहेत. यांपैकी बृहत प्रमाणाचा नकाशा व लघु प्रमाणाचा नकाशा कोणता ते सकारण लिहा. या नकाशांचे प्रकार ओळखा. आता याचं उत्तर, वरील दोन नकाशांपैकी एक सेंटीमीटर बरोबर शंभर मीटर हा बृहत प्रमाणाचा नकाशा आहे, तर एक सेंटीमीटर बरोबर शंभर किलोमीटर हा लघु प्रमाणाचा नकाशा आहे. याचं कारण, एक मीटर म्हणजेच शंभर सेंटीमीटर होय आणि शंभर मीटर म्हणजेच दहा हजार सेंटीमीटर होय. म्हणजेच दिलेल्या नकाशातील शब्द प्रमाण एक सेंटीमीटर बरोबर शंभर मीटर आहे व संख्या प्रमाण एकास दहा हजार आहे.
एकास दहा हजार किंवा त्यापेक्षा लहान प्रमाण असलेले सर्व नकाशे बृहत प्रमाण नकाशे म्हणून ओळखले जातात. म्हणून एक सेंटीमीटर बरोबर शंभर मीटर हा बृहत प्रमाणाचा नकाशा आहे. आणि त्याचा प्रकार विचारला आहे, तर त्यामध्ये गाव, बगीचा, शेत किंवा इमारत, चर्च, दवाखाना इत्यादीचे नकाशे हे बृहत प्रमाण नकाशे म्हणून ओळखले जातात. तर भारत देश, जग, रात्रीचे उत्तर आकाश इत्यादीचे नकाशे लघु प्रमाण नकाशे म्हणून ओळखले जातात. दुसरा प्रश्न, नकाशा संग्रहातील भारताच्या नकाशातून खालील शहरांमधील अंतर सरळ रेषेत नकाशा प्रमाणाच्या सहाय्याने मोजा व ती खालील तक्त्यात नोंदवा. चला तर दुसरा प्रश्न कसा सोडवायचा आपण बघूयात. तर इथे यांनी हा आपल्याला तक्ता पूर्ण करायला सांगितलेला आहे. याच्यामध्ये शहर, नकाशातील अंतर आणि प्रत्यक्ष अंतर दिलेलं आहे. ते आपलं उत्तर रेडी आहे. मुंबई ते बंगळूर नकाशातील अंतर आहे झिरो पॉईंट अठ्ठ्याण्णव सेंटीमीटर, म्हणजेच प्रत्यक्ष अंतर किती झालं नऊशे ऐंशी किलोमीटर. विजयपुरा ते जयपूर दोन सेंटीमीटर आहे, म्हणजेच दोन हजार किलोमीटर. हैदराबाद ते सुरत झिरो पॉईंट नऊ सेंटीमीटर आहे, म्हणजेच नऊशे किलोमीटर. उज्जैन ते सिमला एक पॉईंट चौदा सेंटीमीटर म्हणजेच एक हजार एकशे चाळीस किलोमीटर. पटणा ते रायपूर झिरो पॉईंट पंच्याहत्तर सेंटीमीटर म्हणजेच सातशे पन्नास किलोमीटर. आणि दिल्ली ते कोलकाता एक सेंटीमीटर म्हणजेच एक हजार किलोमीटर. तर बघा, अशा पद्धतीने आपण हा तक्ता इथे पूर्ण केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. तिसरा प्रश्न, त्यामधील अ, जमिनीवरील अ व ब, ओके, अ व ब या दोन ठिकाणांमधील अंतर पाचशे मीटर आहे. हे अंतर कागदावर दोन सेंटीमीटर रेषेने दाखवा. कोणतेही एक नकाशा प्रमाण काढा व हे नकाशा प्रमाण कोणते ते शेजारी लिहा.
ओके, तर अ हे एक ठिकाण आहे आणि ब हे एक ठिकाण आहे. तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, याच्यातील अंतर किती आहे, पाचशे मीटर आहे. ओके, तर या दोघांच्यातलं अंतर हे पाचशे मीटर आहे. तर ते काढायला सांगितले. मग ते प्रमाण आपण केलेले बघा, एक सेंटीमीटर बरोबर अडीचशे मीटर, म्हणजे इथून इथं आणि इथून इथं हे किती झालं, पाचशे झालं. तर यातला एक सेंटीमीटर म्हणजे अडीचशे मीटर. आणि प्रमाणाचा प्रकार कोणता आहे, शब्द प्रमाण. त्यातील प्रश्न आ, एक सेंटीमीटर बरोबर त्रेपन्न किलोमीटर या शब्द प्रमाणाचे अंक प्रमाणात रूपांतर करा. ठीक आहे, तर चला उत्तर बघायचं आहे आपल्याला. पहिला पॉईंट एक, तर इथे बघा एक किलोमीटर म्हणजे एक लाख सेंटीमीटर होय आणि त्रेपन्न किलोमीटर म्हणजे त्रेपन्न लाख सेंटीमीटर होय. म्हणून एक सेंटीमीटर बरोबर त्रेपन्न किलोमीटर या शब्द प्रमाणाचे एकास त्रेपन्न लाख याप्रमाणे अंक प्रमाणात रूपांतर होईल. एकास एक लाख या अंक प्रमाणाचे मेट्रिक पद्धतीच्या शब्द प्रमाणात रूपांतर करा. याचे उत्तर बघा, एक लाख सेंटीमीटर म्हणजे एक किलोमीटर होय. मग दुसरा पॉइंट, एकास एक लाख या अंक प्रमाणाचे एक सेंटीमीटर बरोबर एक किलोमीटर ही मेट्रिक पद्धतीच्या शब्द प्रमाणात रूपांतर होय. चौथा प्रश्न, यांना मदत करा, त्यासाठी नकाशा संग्रहातील महाराष्ट्र राज्याचा रस्ते व लोहमार्ग नकाशा वापरा, नकाशातील प्रमाणांचा उपयोग करा. तर चला बघूयात काय प्रश्न आहे. अ, अजयला कौटुंबिक सहलीचे आयोजन करायचे आहे. बीड, औरंगाबाद, धुळे, नाशिक, मुंबई, पुणे, सोलापूर आणि पुन्हा बीड या मार्गातील पर्यटन स्थळांना भेटी द्यायच्या आहेत. गाडीला दर किलोमीटरला बारा रुपये प्रवास भाडे आहे. तर एकूण प्रवासासाठी त्यांना अंदाजे किती खर्च येईल? तर आपल्याला ठिकाणं त्यांनी दिलेली आहेत. बीड ते औरंगाबाद अंतर आहे एकशे बत्तीस किलोमीटर. पुन्हा औरंगाबाद पासून धुळे अंतर आहे एकशे बावन्न किलोमीटर. धुळ्यापासून पुढे नाशिक अंतर आहे एकशे अठ्ठावन्न किलोमीटर. नाशिक पासून मुंबईकडे जायचं आहे, अंतर आहे एकशे सदुसष्ट किलोमीटर. मुंबईपासून पुण्याला यायचं आहे तर त्याचं अंतर आहे एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटर. आणि पुन्हा इथे बघा, पुणे ते सोलापूर ते आहे दोनशे त्रेपन्न किलोमीटर.
सोलापूर ते बीड अंतर आहे एकशे ऐंशी किलोमीटर. आणि मग हे सगळ्याची जर बेरीज केली तर टोटल अंतर किती झालं, एक हजार एकशे नव्वद किलोमीटर इतकं अंतर होतं. मग आता एका किलोमीटर पाठीमागे गाडीचे भाडं आहे बारा रुपये, तर प्रवासाचा अंदाजे खर्च एक हजार एकशे नव्वद गुणिले बारा केले असता चौदा हजार दोनशे ऐंशी रुपये हा त्यांचा प्रवासाचा किंवा त्या गाडीचा प्रवास भाडे इतका खर्च होईल. प्रश्न आ, सलोनीला तिच्या वर्गशिक्षिकेने सहलीचे नियोजन करण्यास सुचवले आहे. सहलीसाठी तिने खालील ठिकाणे निवडली आहेत: बुलढाणा, औरंगाबाद, परभणी, हिंगोली, अकोला, बुलढाणा. तर त्यांचा एकूण प्रवास किती किलोमीटर होईल? तर बुलढाण्यातून औरंगाबादला जाण्यासाठी एकशे एकोणपन्नास किलोमीटर अंतर पार करावं लागेल. औरंगाबाद ते परभणी एकशे सत्त्याण्णव किलोमीटर, परभणीतून हिंगोली त्रेपन्न किलोमीटर आणि हिंगोली टू अकोला एकशे एकोणतीस किलोमीटर आणि पुन्हा अकोल्यातून बुलढाणा शंभर किलोमीटर. तर या सगळ्याची बेरीज केली तर एकूण किती प्रवास होईल त्यांचा, सहाशे सदुसष्ट किलोमीटर प्रवास होईल. प्रश्न ई, विश्वासरावांना अलिबागहून म्हणजे जिल्हा रायगड, नळदुर्ग जिल्हा उस्मानाबाद येथे त्यांच्या मालवाहू गाडीमधून माल वाहतूक करायची आहे. त्यांना जाण्या येण्यासह अंदाजे किती किलोमीटर अंतराचा प्रवास करावा लागेल? तर अलिबागहून नळदुर्ग हा जो हे जे अंतर आहे ते आहे चारशे सदतीस किलोमीटर. पुन्हा नळदुर्ग टू अलिबाग जाण्या येण्याचं दोन्हीचं विचारलं आहे, ते अंतर होणार पुन्हा चारशे सदतीस किलोमीटर, म्हणजेच एकूण अंतर होणार आठशे चौऱ्याहत्तर किलोमीटर. तर विद्यार्थ्यांनो, याचबरोबर हा स्वाध्याय इथे संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.